इंदापूरकरांसाठी कारण इंदापूर लोकसभा निवडणुकीत जे पाहिले ते बोलतोय कितीही दमदाटी केली तरी लोक आता बदत नाहीत गावातच झालं ना किती दमदाटी केली तरी लोक आता बधत नाहीत बघतोस तुला बघूनच घेतो स्वाभिमानाला काही खपत नाही किती दमदाटी केली तरी लोक आता बदत नाहीत बघतोस तुला बघून घेतो स्वाभिमानाला काही खपत नाही वस्तू चोरली रंग बदलला वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही घड्याळ जरी चोरलं तुम्ही घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमचीच आहे जाकिट घाला नाहीतर योजना काढा हवा फक्त पवार साहेबांची आहे हवा फक्त पवार साहेबांची आहे